नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Namdevrao Jadhav. चला आपले शहर करू सिंगापूर या मोहिमेअंतर्गत आम्ही आमच्यासोबत अनेक तरुणांना आणलेले. त्यातील एक स्टडी केस म्हणजे अविनाश जोगदंड आहेत. हे सर्वसामान्य रिक्षाचालक आहेत. ते भाड्याने राहतात. दिवसभर त्यांनी जर रिक्षा चालवली तर संध्याकाळी त्यांची चूल पेटते. परंतु त्यांच्याकडे असलेल्या समाजाच्या विकासाचे धोरणाची तळमळ याच्यामुळे मी त्यांना जवळ केलं आणि त्यांना सांगितले की चला तुम्हाला सिंगापूरला आम्ही अभ्यास दौऱ्यावर घेऊन जातो. ते म्हणले सर कसं होणार, काय होणार, एक रिक्षाचालक कसं शक्य आहे? आणि मग आम्ही सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या, त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी मदत केली आणि एक सामान्य रिक्षावाला या सिंगापूर शहराच्या दौऱ्यावरती अभ्यास करायला आला. आणि म्हणून योगायोग आमचा असा आहे की या ठिकाणी ज्या माणसाने रिक्षा चालवली, इथे येऊन रिक्षा चालवली 40-50 वर्षापूर्वी, आणि त्या माणसाने एका त्या रिक्षाचं रूपांतर पुढे हॉटेलमध्ये केलं. नेहमी आम्ही जेवायला त्या हॉटेलमध्येच येत होतो, जेणेकरून सगळ्यांना ती आठवण राहिली पाहिजे. हे ते हॉटेल आहे की जिथे आम्ही लिटिल इंडियामध्ये हे जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये आम्ही गेले 5-6 दिवस रोज सकाळी नाश्त्याला मुक्कामी इथं जावं की एक रिक्षावाला इथे येतो आणि सिंगापूरमध्ये आपलं स्वतःचं साम्राज्य उभं करतो. तसंच आपल्याला प्रत्येक शहरातील उपेक्षित, शोषित, कष्टकरी वर्गाला भाषणं देऊन गंडवणं बंद झालं पाहिजे. त्यांनाच आता खरं तर म्हणजे राशन आणि भाषण या दोन्ही गोष्टी भारतात माणसांसाठी काय करू शकतात हे आपण विचार करायला पाहिजे. नुसतं राशन दिल्याने पोट भरणार नाही आणि नुसतं राशन दिल्याने विकास होणार नाही आणि नुसतं भाषण दिल्याने पोट भरणार नाही. आपण कृती करावी लागेल आणि हे कृतीशील कार्यक्रम त्याच्या अंतर्गत हा सिंगापूरचा अभ्यास दौरा होता. माझ्यासोबत जसे अविनाश जोगदंड रिक्षाचालक आहेत, तसे काही नोकरदार मंडळ आहेत, काही उद्योजक आहेत, काही व्यावसायिक आहेत, अशा सगळ्यांनी मिळून आम्ही हा दौरा केला आणि आपलं सिंगापूर शहर विकसित करण्याचा जर दूरदृष्टी इथल्या प्राईम मिनिस्टरनी दाखवली, त्याचीच प्रेरणा घेऊन आम्ही आपल्या प्रत्येक शहराला सिंगापूर करणार आहोत. तरी आता अविनाश जोगदंड हे आजपासून सिंगापूर रिटर्न अविनाश रिक्षावाला अशी त्यांची ओळख जगभर असणार आहे. कारण हे महाराष्ट्रातील पहिला रिक्षावाला आहे ज्यांनी विमानात बसून परदेश प्रवास करून सिंगापूर पाहिलेलं आहे. आणि ज्यांच्यासाठी शहराचा विकास करायचा ते कष्टकरी कामगार, पथारी मालक, भाजी विक्रेते, फळ विक्रेते, रिक्षाचालक असे जे समाजातला जो शेवटचा घटक आहे त्याला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणं म्हणजेच सनई छत्रपती शासन पक्षाचं काम. आणि ते काम म्हणजे शिवाजी महाराजांच्या आदेशावर चालणे, रयतेस पोटास लावणे आणि सर्वांना सोबत घेऊन आपण पुढे जाणं. तोच प्रयोग आम्ही या सिंगापूर शहरामध्ये केलेला आहे आणि डेफिनेटली त्याचे खूप आउटपुट येतील. अनेक महापालिकांमध्ये आम्ही अशाच प्रकारे सुशिक्षित तरुणांना नोकरीसाठी पळतात लोक, पण सुशिक्षित तरुणांना बाकी काय भविष्य नाही. आम्ही सुशिक्षित तरुणांना राजकारणामध्ये आणणार आहोत, त्यांना उमेदवारीचे तिकीट देणार आहोत. अविनाश जोगदंड हे सुद्धा FC कॉलेजचे MA history first class आहेत बरं का. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण काउंट करतो. म्हणजे त्यांना फक्त ते रिक्षावाले आहेत म्हणून आणलेलं नाही, हा काय क्रायटेरिया नाही आहे. ते MA history first class आहेत आणि एवढं शिक्षण असूनसुद्धा त्यांना आपल्या देशामध्ये प्रगती संधी न मिळाल्यामुळे त्यांना रिक्षा चालवायला लागली आयुष्यभर. म्हणून आम्ही त्यांना आता रिक्षा ते डायरेक्ट विमान असा प्रवास घडवला आहे, जेणेकरून पुढच्या पिढ्यांना ही प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा काम करतील, प्रेरणा घेईल. आणि आम्ही सनई छत्रपती शासन पक्षाची ही भूमिका करणार आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढी मुलं दहावीच्या परीक्षेला बसतील त्या सर्वांना आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून पासपोर्ट काढून देणार आहोत. प्रत्येक मुलाला आम्ही, मुलीला दहावीची परीक्षा दिली, नापास झाले चालतील, पास झाले पाहिजेत, मेरिटला आले तरच देऊ असा फिल्टर नाही. फक्त त्यांनी दहावीचा फॉर्म भरला अशा प्रत्येकाला आम्ही पासपोर्ट काढून देणार आहे. कारण या सिंगापूर देशात सर्वसामान्य माणसाचं मासिक उत्पन्न 12 लाख रुपये, तर आपल्या मुलांना किमान महिन्याला 1 लाख रुपये तरी सहज मिळायला पाहिजेत आणि त्या दिशेने आम्ही सर्वांसाठी पासपोर्ट काढू. धन्यवाद.